आपण इथे सरलचं जे स्कूल पोर्टल आहे यावर आपण आलेलो आहो आणि इथून आपल्याला आता अगोदर लॉग इन करून घ्यायचं आहे. तर बघा, हे सरलचं स्कूल पोर्टल आहे आणि हे लॉग इनचं पेज आपल्यासमोर अशा पद्धतीने आलेलं आहे. आपल्याला आपल्या शाळेचा ID password आणि कॅप्चा टाकून लॉग इन करून घ्यायचं आहे नेहमीसारखं. तर बघा, आता मी माझी शाळा अगोदर लॉग इन करून घेतो, त्यानंतर आपण तो जो फॉर्म असणार आहे तो कशा पद्धतीने भरायचा ते मी आपल्याला दाखवणार आहे. तर बघा, मी आता लॉग इन करतो इथे. तर मित्रांनो बघा, ID password टाकून मी इथे लॉग इन करून घेतलेला आहे आणि आता लॉग इन झाल्यानंतर आपल्याला सरलचं जे स्कूल पोर्टल आहे अशा पद्धतीने आपल्या मोबाईलमध्ये दिसणार आहे. तर बघा, मी याला थोडंसं झूम करून घेतो, आपल्याला स्पष्ट दिसेल. तर बघा, एज्युकेशन अँड स्पोर्ट डिपार्टमेंट म्हणून आहे आणि हे आपलं स्कूल पोर्टल आहे, शाळेचं पोर्टल आहे हे सरलचं. तर बघा, या बाजूला जर आपण आलो तर इथे आपल्याला एक नवीन टॅब दिसणार आहे, न्यू म्हणून तिथे फ्लॅश होत आहे बघा, न्यू विद्यार्थी सुरक्षा फॉर्म म्हणून. तर या अगोदर मित्रांनो या पोर्टलवर आपल्याला प्रवेशोत्सव जो झालेला होता सुरुवातीला जेव्हा सत्र सुरू झालं त्याचीसुद्धा माहिती आपण इथे भरलेली होती. आणि आता आपल्याला विद्यार्थी सुरक्षेच्या बाबतीत जे 13 मे 2025चा जो शासन निर्णय आहे त्याबाबतची माहिती आपल्याला या पोर्टलवर भरायची आहे. तर त्याची ही जी टॅब आहे ही उपलब्ध झालेली आहे. तर मित्रांनो, ही माहिती मोबाईलवरून अगदी सहजपणे आपल्याला भरता येणार आहे. कशी भरायची, काय करायची, संपूर्ण व्हिडिओ बघा, आपल्याला अगदी सहजपणे लक्षात येणार आहे. तर बघा, इथपर्यंत आपण आता लॉग इन करून घेतलेलं आहे. तर आता आपल्यासमोर ही जी टॅब आलेली आहे या टॅबवर आपण सिम्पली आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. तर बघा, मी यावर आता क्लिक करतो. यावर क्लिक केल्याबरोबर मित्रांनो एक नवीन इंटरफेस आपल्या समोर येणार आहे अशा पद्धतीने. तर बघा, इथे आपल्याला हा फॉर्म दिसणार आहे. तर वर आपल्याला रोल जो असणार आहे हेडमास्टर, कारण आपल्या HM log इनवर हे आलेलं आहे, तर हेडमास्टर रोल दिसणार आहे आणि नेम आपलं जे मुख्याध्यापक म्हणून आहे त्यांचं नाव दिसणार आहे. जसं इथे माझं नाव आहे राजेश मेघराज मेश्राम म्हणून आणि खाली बघा विद्यार्थी सुरक्षा फॉर्म म्हणून आहे. तर मित्रांनो, इथे काही सूचना दिलेल्या आहेत, त्या सूचना अगोदर आपल्याला काळजीपूर्वक वाचून घ्यायच्या आहे, त्यानंतरच हा फॉर्म भरायला घ्यायचा आहे. तर बघा, शाळा अंगणवाडी कोड म्हणजे आपला UDISE code तिथे दिसणार आहे, त्याखाली शाळेचं नाव असणार आहे. आणि सूचना बघा, माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार विद्यार्थी सुरक्षा माहिती प्रत्येक शाळेने विहित कालमर्यादित भरणे अनिवार्य आहे. प्रत्येक बाबीची सर्व 60 संक्षिप्त उत्तर लिहिणे अनिवार्य आहे. तर मित्रांनो, इथे 60 मुद्दे जवळपास असणार आहे आणि ते संपूर्ण आपल्याला भरायचे आहे. आवश्यक असेल तिथे थोडक्यात माहिती नमूद करावी, माहिती प्रथम सेव्ह करावी, माहितीची खात्री करावी, त्यानंतर माहिती फायनलाइज करावी. तर प्रत्येक माहिती भरताना मित्रांनो अगोदर आपण सेव्ह करून घ्यायची आहे आणि त्यानंतर फायनलाइज करायची आहे. माहिती फक्त सेव्ह केल्यानंतर तुम्ही अपूर्ण माहिती पूर्ण करू शकता किंवा दुरुस्त करू शकता. माहिती फायनलाइज झाल्यानंतर तुम्ही कोणत्याही माहितीमध्ये बदल करू शकत नाही. तर अशा पद्धतीच्या या सूचना ज्या दिलेल्या आहे त्या सूचना आपल्याला वाचून घ्यायच्या आणि त्यानंतर हा जो फॉर्म आहे मित्रांनो हा भरायला घ्यायचा आहे. तर प्रत्यक्ष आता माझ्या शाळेचा हा फॉर्म आहे इथे ओपन झालेला आहे, मी हा आपल्यासमोर भरणार आहे आणि त्यानंतर आपल्याला ही जी माहिती आहे मित्रांनो, ही फायनलाइज करायची आहे. तर बघा, इथे जसं आता विद्यार्थी सुरक्षा शासन निर्णय दिनांक 13/5/2025 शाळेतील सर्व विद्यार्थ्यांच्या पालकाच्या व्हॉट्सअप, ईमेल, इतर माध्यमांमार्फत पोहोचवला आहे का? तर अशा पद्धतीचा हा प्रश्न आहे. तर इथे होय, तर बघा, कृपया होय, नाही, लागू नाही निवडा, नंतर टिप्पणी भरा. तर आपल्याला अगोदर होय नाही जे काही आहे ते इथे सिलेक्ट करायचं आहे आणि त्यानंतर इथे मित्रांनो आपल्याला ती माहिती जी आहे ती लिहून घ्यायची आहे. तर संक्षिप्त आपलं जे उत्तर असणार आहे, जसं आपण जर ते याला हा जो प्रश्न आहे पहिला, सर्व पालकांपर्यंत ईमेल किंवा व्हॉट्सअपद्वारे पोहोचवला आहे का, हा जो GR होता 13 मेचा, तर आपल्याला त्याचं उत्तर आता इथे लिहून घ्यायचं आहे, कारण आपण होय लिहिलेलं आहे. तर जसं आता मी लिहून घेतो, सदर शासन निर्णय जो आहे, सदर शासन निर्णय हा शाळेतील प्रत्येक विद्यार्थ्यांच्या पालकांपर्यंत मोबाईलच्या माध्यमातून पोहोचला आहे. अशा पद्धतीचं मित्रांनो उत्तर आपल्याला लिहून घ्यायचं आहे. तर बघा, मी आता हे लिहून घेतलेलं आहे. त्यानंतर आता हा जो दुसरा प्रश्न आहे, विद्यार्थी सुरक्षा संदर्भात शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा शासन निर्णय क्रमांक संकीर्ण 2025 दिनांक 13 मे 2025चे वाचन मुख्याध्यापक, सर्व शिक्षक कर्मचारी यांनी केले आहे काय? तर हे सुद्धा आपल्याला होय लिहावं लागणार आहे आणि इथे सदर GRचे वाचन केलेले आहे असं लिहून घ्यायचं आहे. सदर शासन निर्णय वाचन सर्वांनी केले आहे. अशा पद्धतीचं मित्रांनो.